बॉक्सातून शेपूट बॉक्सात आहे, तोंड इकडे एका प्लास्टिकच्या पिशवीच्या आड आहे. वरच दिसतंय ते लांब.
आत तर यानंतर.
ते काय इकडे तोंडात.
मम्मी, आत तर ये नंतर.
काळा आहे काळा.
आत कुठून येऊन बसला?
इथं आलाय बघ, इथं, इथं. ते कुत्रं भुकल्यावर आम्हाला कळलं.
कुठनं आला?
कुठनं आला कोणाला ठाऊक? आम्हाला माहित नाही, आम्ही बसलो शेडमध्ये. आणि कुत्रं भुकल्यावर मग बघतो, म्हणलं आत काहीतरी गेले.
मग इथं दिसला?
बॅटरी लावून बघितलं तर त्याच्या खाली दिसला. लागला मग फडी काढायला.
फडी कुठं काढतोय तो?
होय.
नाही.
काढते की. काळा आहे बघा, धामीन ना मग नाग आहे.
तुम्ही बघितलं फडी काढलेली?
होय.
आणि आता फडी नाही काढली तर?
तर पुन्हा टाकतो तुम्ही.
धामण आहे.
हा?
धामण आहे.
धामीन काळी नसते बरं.
असते.
काळा आहे.
काळी नसत्या.
मग कसली असते?
तांबडी असते धामीन.
काळी असते, तांबडी असते, चार कलर मध्ये असते.
ए, चल, चल.
लाईट नाही काय?
आहे की लाईट? ही काय डिम लाईट आहे एवढं. बॅटरी घे मोठी.
हलते बघा, पुढे हलते बघा.
तुम्ही नका पुढे हलू नका तुम्ही.
हे बाकीच माणसं.
धामी नाही.
धामीन नाही.
धामी नाही. तोंड बघायचं. धामी नाही.
तोंड कुठं आहे ते?
धामी नाही. ए, कसं तवा येतं?
हा, बघ.
जा बाहेर, जरा बाहेर तरी जरा बाहेर तरी बाहेर.
ए, ए, चल,
वहिनी आमची व्यतिरेकी एवढं कशाला भीती
तुम्ही नुसतं पहा.
एवढं काय वाटतंय ना रे? खाली, खाली, काय ताई? खाली बघ, क्रेटच्या तो. ते बघ, ही आहे बघ, ही. ही.
थांबा, थांबा, थांबा.
स्टूल आहे ना, स्टूलच्या खाली.
एक मिनिट थांबा.
इकडे बघू साईडला एका.
हे बघा बॅटरी, हे बघा ही बॅटरी.
बाबा, जरा साईडला.
हे बघा बॅटरी.
त्याच्यात बॉक्स आहे पाठीमागे आहे, खाली, खाली, हा. इटावर नसलं.
हे घे बॅटरी, ही बॅटरी.
आणि इथं जरा
दिसते बघा, दिसते बघा.
काय बघून बघ.
अरे बघा, पुढे येते बघा, पुढे येते बघा.
पलीकडे हळू येतो.
चावायच्या मूडमध्येच आहे.
हा.
हां
चावायच्या मूडमध्येच आहे.
हा, मग ते त्या पायी बी सांभाळून धरताना, नाहीतर हात लावशील बघ तसा. हां,
हलू नका तुम्ही.
येते बघ, येऊ दे, येऊ दे, येऊ दे इकडं. चला, आलं बघ, आलं बघ. धर धर, आता सोड नको, लांब धर गुंडाळून. धर. हम्म. हम्म, काय इथं? चल, अंगावर येईल.
शेपटाला जाऊन आणतं काय करताय?
हम्म.
आई एकाचा.
जाल नाही हे धर.
पोत द्यायला.
हा?
ते पोतं घ्या एक.
एक.
प्लास्टिक पिशवी पाठीमागे हे ते
ते नको ए, त्यात घालून घालून घेऊन जाणार आहे ती.
पोतं नाही का?
हे तिला प्लास्टिक पोत दे, तिथं आता आहे तिथं.
अरे चांगलं पाहिजे, नवीन नवं पाहिजे, नवं, जुन्या नाही बघत.
तुम्ही असं पाहायला लागला ते हातात धरला तर मग कुठं येते तुम्ही?
चप्पल सारा तिकडे, चप्पल सारा, तुमचा व्हिडिओ बंद करून.
ते एखादी चिरणार हो.
हे नऊ पोत जा लागतं.
नाही, त्याला नवीन जुनं आता ते होतंय थांबत्या.
चांगलं कसलं तर नवीन आणि जुनं.
नाही नाही, चांगलं चांगलं.
कसलं तरी पांढरं ठिकाणी पांढरं नवीन जुनं त्याला.
व्यवस्थित थांब जरा. जरा ती आली धरायला, धरला
किती पांढरं त्यात हेच आहे.
धामी नाही राव, नाही नाही.
आले आले पोटले आले, धरला
हा.
धामण आहे नाग. कोण म्हणलं नाग आहे? नाग नव्हे आजोबा,
वर धरला मोठा
हा.
धामण आहे, धामण.
ते जिभेला धरतं ना असं असं करून,
धामी.
हा
म्हणून त्यांना वाटलं असं.
धामण.
हा, धामीनीच की.
हा हा काय चावला तरी काय होत नाही,
धरला बघ मोठा दगडूसारखा.
हं?
काय?
कारण याच्यात विष नाही.
बर.
कळलं का?
माझा मोबाईल बारका आणि फोटो कशात काढा.
जरी चावला तरी माणसाला काय होत नाही, कारण याच्यात विषच नाही.
तुला पाठवत थांब जरा, परत बघू.
हे बी.
हा, तुम्हाला भीती वाटते.
पण आम्हाला भ्या वाटते ना ते.
नाग विषारी.
तिथं कुत्रं बसलं तर तू काय नाही इथं तिथं कुत्रं होतं आणि इकडे चालल्यावर कुत्रं आत गेलं पळत चावायसाठी त्याला, पण ती घाबरून नाही गेलं. हा, ती घ्या पिशवी.
द्या इकडं. आता माझ्या एवढ्या जवळ आहे, एवढ्या तुम्हाला वरडायला काय झालं सगळ्यांना?
हा, बरोबर.
ते पोरं वरते ते त्यांना काय.
तक्रार केली तरी जाते आता बघा. मग इकडे इकडे लगेच जाते.
विषारी नाही हो, धामण आहे.
म्हणजे फडी काढली म्हणजे राजाला फडी काढली म्हातारी.
असं सटकं मारत्या शेपटाने.
शेपटान सटकं बिटकं काय मारत नसते.
नाही मारत.
किती उंचीवर.
त्याच्यावर चढले नाही.
ते सुतळी होती बांध डबल खाली.
भिंतीवर चढत्या.
चढते ना.
ते झाडावर चढतंय ना.
मग ते कुत्रं मी कसे चढणार आहे?
तर गे.
किती असली ते
मी आता 5 वर्ष झालं पकडते.
मग कशावर आहे?
मग काय हात धरून येऊ का पिशवीत
हातात धरलं की जास्त आपणच पिशवी.
मग चालत पोत्यात जायला लागलं तुम्ही.
मला काय करलं?
हे तर गे.
कशाच काय करतोय त्याला थोडी माहिती आहे.
मग तिथं मगा जर काय झालं मग.
आता आता दुसऱ्या माणसाने पकडले, आधी दुसऱ्या माणसाने पकडलेला, असं थोडी माहिती त्याला.
घरात कसं काय गेली?
कुठनं आले इकडं कुत्री इथं बसले, भोकाल्यावर आम्हाला कळलं, आम्ही तर बसलो होतो.
हा.
आणि त्यातनं बी खालतं खाल्लेल्या दरवाज्यातनं बी गेलं तर खालतं ही लागली तू वरडायला नवशी.
उंदराच्या नादाने गेला असेल. कशाचं पोत आहे?
ओरडल्यावरच पुन्हा बाहेर गेले.
पोत्या जायला कशा वास येते काय?
हलवू नका.
हळूहळू जायचे की ते नाही बरोबर.
नाही, बाहेरच येते.
औषधाचं पोत आहे ते.
हा, औषधच आहे वाटतं.
औषध हा.
हे धुलेला आहे, धुलेला आहे.
दिलेलं आहे
नव्हती.
तरी म्हणलं चार तर जायला
वास येतोय तुला तरी वास
दुसरं आणली.
दुसरं ते
एकदा इथे तर
लागला.
आण म्हणतात ती पोरगी
लगेच जाते.
ए दुसरं आण, गव्हाचं आण, गव्हाचं गहू आणलेलं घेऊन ये.
काय झालं त्याला? काय त्यात?
बाहेरच येते. हा.
तो जात नाही.
औषध आहे.
छपार होता का छपार?
ती हाताला दे. ती हातात भीती बांधायला.
राहू दे, बांधायला राहू दे.
नाही नाही, बांधा की.
त्यानेच बांधाय, त्यानेच बांधू दे.
बांधा. धामण होता हा, विषारी नाही हा, पण घरात आत होता.
10 मिनिट.
काहीतरी बेडूक वगैरे खाण्याच्या नादात तो आत गेलेला. यांना आत जाताना नाही दिसला. आवळा कुत्र्यांना त्याला म्हणजे पाहिलं, यांना कुत्रं ओरडताना दिसलं, मग यांनी बघितलं बॅटरी घेऊन की काहीतरी आहे. मग तो साप होता
कुत्रं नसतं म्हणजे दारात मग माहिती पडत नव्हतं.
आणि हा धामण होता आतमध्ये जाऊन बसलेला. याला व्यवस्थित पकडलेले, जंगलामध्ये रिलीज करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.